गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांना खूप खूप सुख समृद्धी देऊ आणि आपल्या या चॅनलला सुद्धा जरा भरभरून यश देऊ दे. गणपती बाप्पा घरात आल्यावर घरात एक वेगळंच चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण होतं आणि हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला हा वातावरण दाखवण्यासाठी स्पेशली बनवत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आम्ही कुठली एक रेसिपी तुम्हाला दाखवणार नाही आहोत, तर गणपती आमच्या घरात आल्यावरती आणि त्याच्या आधी होणारी ही सगळी तयारी दाखवतोय. त्याच्यामध्ये आमची छोटीशी चिकूसुद्धा सहभाग घेते आणि आजो वेगवेगळे पदार्थ बाप्पासमोर ठेवण्यासाठी नैवेद्यासाठी बनवते. त्यामध्ये माठाची भाजी, वालाचं आणि तेरीच्या देठाचं बेडं, मुगाची डाळ, अळूवडी जी आपल्या सगळ्यांना खूप जास्त आवडते, आणि पापड, खीर, त्याच्यासोबत सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे मोदक लाडू आणि ह्या सगळ्याचीच ही तयारी चालू आहे. अशा प्रकारे हा केसर आणि तूप टाकलेला स्वादिष्ट असा 21 मोदकांचा नैवेद्य गणरायांच्या चरणी अर्पण करतोय आता.
तर अशा प्रकारे हा गरमागरम भात, त्याच्यावरती दही, ही आळूवडी, माठाची भाजी, करंजी वालाचं बिरडं, त्याच्यामध्ये आपण देठी टाकलेली आहे तेरीची, खीर, पापड, असं हे नैवेद्य देवासाठी तयार आहे. तुमच्या घरामध्ये काय काय बनवतात ते आम्हाला सांगायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.